मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण योजना अंतर्गत अद्यापपर्यंत करोडो महिलांना जे आहे त्यांच्या डी बी टी लिंक खात्यामध्ये पैसे आलेले आहे परंतु अद्यापसुद्धा बेचाळीस लाख महिला प्रतीक्षेमध्ये आहेत बेचाळीस लाख महिलांना येत्या पंधरा रोजी किंवा चौदा रोजी मुख्यमंत्र्याचा जो कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये त्यांना तिसरा हप्ता येणार आहे तरीही ज्या महिलांना अद्यापपर्यंत एकही रुपया त्यांच्या खात्यात आलेला नाही त्यांना पंचेचाळीसशे रुपये येणार व ज्या महिलांना तीन हजार रुपये मिळालेले आहेत त्यांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये येणार त्यासाठी तुमचं खातं जे आहे डी बी टी लिंक असणं गरजेचं आहे म्हणजेच आधार कार्डला लिंक असणं गरजेचं आहे आधार कार्ड लिंक खात्यावरती हे पैसे येतील चला तर जाणूया मुख्यमंत्री काय म्हणतात की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आम्ही सुरू केली ती योग्य आहे आणि माझ्या लाडक्या बहिणींसाठी तिच्या कुटुंबासाठी एक आधार देणारी ही योजना आहे आणि म्हणून अनेक लोक याच्या विरोधामध्ये गेले चुनावी जुमला आहे खोट आश्वासन आहे कोणी कोर्टामध्ये गेलं अरे तुम्ही तर काय दिलं नाही आम्ही देतोय त्याच्यामध्ये का खोडा घालताय का त्याच्यामध्ये आहे कोर्टामध्ये जाणारे कोण कोर्टामधून देखील एक चपराक त्यांना मुंबई हायकोर्टाने दिली आहे आता पुन्हा नागपूरच्या कोर्टामध्ये एक जण गेलाय आणि तो काँग्रेसचा कार्यकर्ता आहे अरे मला अतिशय दुःख वाटतय की या दीड हजार रुपये जे आम्ही देतोय त्याच्यामध्ये आडवेत आहे लाड़क्या भावाना देखी अपन मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना चालू के लिए नियुक्ति पत्र दिले आज अपन मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना अपन शुरू के लिए तीन सिलेंडर मुफ्त में हमारी लाडली बहना को देने वाले हम लोग और ये डेढ़ हजार रुपया महीने में अठारह हजार रूपया हमारे बहनों को मिलेगा और उसके बाद ये युवा कार्य प्रशिक्षण योजना जो की है उसमें भी दस हजार रूपया महीने का ये प्रशिक्षण भत्ता स्टाइपन देने वाला ये देश में हमारा पहला राज्य है या फायदा देखिए युवका ने घला पा मुख्यमंत्री वयोश्री योजना इसमें भी डिबीट तीन हजार रूपए जाएंगे हमारे जो सीनियर सिटीजन है उनको एक आधार मिलेगा मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना जिनको दर्शन लेना है तीर्थ यात्रा करनी है उनके पास भी पैसे नहीं होते उसका भी विचार हमारी सरकार ने किया हुआ है। मुख्यमंत्री लेख लड़की योजना जो है अठारह साल तक एक लाख रुपया उसके खाते में जमा हो जाएगा यानी मुलिना उच्च शिक्षण घायल डॉक्टर इंजीनियर वकील जे कई कराएल तैयार संपूर्ण खर्च आपलं सरकार उचलणार या सगळ्या योजनांमुळे विरोधकांच्या पाया खालची वाळू सरकली आहे त्यांच्या पोटात दुखू लागले परंतु किती दुखल तरी योजना ही बंद होणार नाही ही योजना कायम चालू राहणार असा माझ्या बहिणी नामचा शब्द आहे तुम्ही सरकारची ताकद वाढवली तर ता दीड ते दोन हजार होतील दोन हजाराचे अडीच हजार होतील आणखी ताकद वाढवली तर ता तीन हजार होतील आणि आमच्या संजय बनसोडे इथं आहेत अशा प्रकारचा कार्यकर्ता तुम्हाला आमदार म्हणून लाभलाय आणि म्हणून तुम्हाला देताना सरकार कधी हात आकडता घेणार नाही हे देणार सरकार आहे हे घेणार नाही जेव्हा खात्यामध्ये पैसे पडू लागले तेव्हा विरोधक म्हणाले लवकर लवकर काढून घ्या तर सरकार पैसे काढून घेईल मला दुर्दैव आहे हे सरकार दोन्ही हाताने देणार आहे आणि म्हणून माझ्या घोर गरीब बहिणींच्या खात्यामध्ये पैसे पडले रक्षाबंधन भाऊबीज आता फक्त रक्षाबंधन भाऊबीज नाही तर दर महिन्याला ही माहेरचं आहे ही ओवाळणी तुमच्या खात्यामध्ये पडत राहील अशा प्रकारचा शब्द आम्ही देतो आणि म्हणून आतापर्यंत एक कोटी साठ लाख माझ्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा झाले जवळपास दोन कोटी चाळीस लाख अडीच कोटी पर्यंत आपले अर्ज आलेले आहेत आता सप्टेंबरचा शेवटचा महिना देखील सप्टेंबर शेवट पर्यंत पण पर याची आपण मुदत वाढवली आहे त्यामुळे काळजी करू नका ज्या माझ्या बहिणी या, या योजनेपासून वंचित राहिल्या असतील त्यांनाही त्याचा फायदा मिळेल आणि त्याही त्या योजनेमध्ये येतील आणि म्हणून या सगळ्या योजना ज्या आम्ही करतोय खऱ्या अर्थाने या सर्व सामान्य लोकांसाठी मग अशी उपमुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की शेतकऱ्यांचा देखील आम्ही विचार केलाय शेतकऱ्यांच्या वीज बिल माफ करण्याचा निर्णय घेतलाय जे पंपाने शेती करतात त्यांची वीज बिल माफ आज काही ठिकाणी अतिवृष्टी झाली काही जिल्ह्यामध्ये मराठवाड्यामध्ये पिकांचं नुकसान झालेलं आहे या शेतकऱ्यांना वाऱ्यावर आम्ही सोडणार नाही त्यांच्या पाठीशी सरकार पूर्ण खंबीरपणे उभं राहील आणि त्यांना देखील मदत केली जाईल आणि म्हणून हे सर्वसामान्यांचं सरकार आहे हे गोर सरकार आहे आणि म्हणून आज आम्हाला फक्त तुम्हाला दीड हजार देऊन थांबायचं नाही आहे तर तुम्हाला लखपती बहिणी झालेल्या आम्हाला पाहायचं आहे हेच आमचं स्वप्न आहे परवा आदरणीय पंतप्रधान मोदी साहेब आले होते पालघरला त्यांनी ठरवले तीन कोटी लखपती दिदी करण्याचं टार्गेट ठेवलेलं आहे मी त्यांना धन्यवाद देतो की आज या राज्यातल्या देखील जवळपास पन्नास लाख ते एक कोटी महिला या लखपती दिदीच्या योजनेमध्ये पण जातील महिला आपला बचत गट जे आहेत ते आपण स्ट्रॉंग करतोय त्यांनाही ताकद देतोय कारण शेवटी तुम्हाला स्वतःच्या पायावर उभं करण्याचं काम आपल्याला करायचं आहे आणि म्हणून जे महिला बचत गट कर्ज घेतात बँकेतून शंभर टक्के परतफेड करणार वर्ग म्हणजे आमच्या भगिनी आहेत एकही एक पैसा बुडवत नाहीत त्यामुळे त्यांना कर्जही देण्याला कुणी मागे पुढे पाहत नाही आणि म्हणून या ठिकाणी सावित्री आपली जी स्टार्टअप योजना आहे महिलांसाठी ती देखील या ठिकाणी आपल्यासाठी महत्वाची आहे आणि म्हणून महिला सक्षमीकरण आपले आदरणीय प्रधानमंत्री म्हणतात की महिला सक्षम तर देश सक्षम महिलांचा विकास देशाचा विकास आणि म्हणून आपल्याला या देशाला पूर्ण जगभरामध्ये आपल्याला महासत्ता बनवायचा आहे आर्थिक महासत्तेकडे आपली वाटचाल करायची आहे आपला देश अकराव्या क्रमांकावर होता आज मोदीजींमुळे तो पाचव्या क्रमांकावर आलाय पुढे तो तिसऱ्या क्रमांकावर आणण्याचं मोदीजींचं जे स्वप्न आहे ते पूर्ण करण्यासाठी महाराष्ट्र मोठ योगदान दिल्याशिवाय राहणार नाही कारण एकीकडे एक विकासाची कामं सुरू आहे दुसरीकडे अशा कल्याणकारी योजना आहे आज आपण दीड लाखाचा महात्मा ज्योतिबा फुले योजना जी होती आपल्याला उपचारासाठी एखादं ऑपरेशन झालं दुखलं खुकलं आजार आला तर दीड लाखाचे आपण पाच लाख रुपये केले आता पाच लाख रुपयापर्यंत तुमच्या कुटुंबाचा मोफत उपचार होईल हे सगळं आपण जे करतोय हे सर्व कुटुंबासाठी आपल्याला आधार देण्यासाठी सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये चांगले दिवस आणण्यासाठी या ठिकाणी आपण हा प्रयत्न आहे आणि म्हणून आज आपल्याला मी एवढं सांगेन की आदरणीय मोदी साहेबांनी चुली समोर काम करणाऱ्या महिलांसाठी त्यांच्या उज्ज्वला योजना आणली जनधन योजना आणली अनेक योजना आणल्या आणि महिलांना तेहतीस टक्के आरक्षणाचं नारी वंदना विधेयक देखील आणण्याचं धाडस आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी केलं आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो की या योजना ज्या आहेत या योजनांचा आपण लाभ घ्या स्टार्टअप मध्ये एक लाख ते पंधरा लाख रुपयापर्यंत अनुदान देण्यात येतं आणि म्हणून गरीबांच्या दुर्बलांच्या मुलींनी देखील चांगलं शिक्षण घ्यावं नोकरी करावी व्यवसाय करावा कुटुंब सांभाळावं या हुतीने हेतूने देखील आपण देखिए